मित्रांनो, गेल्या काही महिन्यापासून सेलिब्रिटींच्या ब्रेकअपच्या चर्चा आणि बातम्या तुम्ही ऐकतच असाल. आता या संदर्भात अजून एक मोठी बातमी समोर येत आहे. ही बातमी ऐकून तमन्ना भाटिया आणि विजय वर्मा यांच्या चाहत्यांना धक्का बसू शकतो. या कपलच्या ब्रेकअपची बातमी समोर येत आहे. तमन्ना भाटिया आणि विजय वर्मा यांच्या लग्नाची चर्चा गेल्या कित्येक दिवसापासून सुरू आहे. 2025 मध्ये हे दोघं लग्न करेल असं देखील म्हटलं जात होतं. काही लोक त्यांच्या लग्नाच्या अधिकृत घोषणेची देखील वाट पाहत आहे. मात्र आता या कपलच्या ब्रेकअपच्या बातम्या समोर येत आहे. या चर्चा खऱ्या आहेत की अफवा आहेत हे आपल्याला कळणारच आहे. पण मित्रांनो, तमन्ना अभिनय क्षेत्राकडे कशी वळली, तिचा प्रवास कसा आहे आणि आपण तिच्या चित्रपटांविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तमन्ना भाटिया ही दक्षिण भारतीय चित्रपटसृष्टीतील एक लोकप्रिय आणि यशस्वी अभिनेत्री आहे, जी तेलुगू, तमिळ आणि हिंदी चित्रपटांमध्ये काम करते. ती तिच्या सौंदर्यासाठी, तिच्या नृत्य कौशल्यासाठी आणि पडद्यावर भावनिकतेची क्षमता यासाठी ओळखली जाते. तिने 65हून अधिक चित्रपटांमध्ये काम केलं आहे आणि तिने अनेक पुरस्कार देखील मिळवले आहे, ज्यात दक्षिण भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आणि 8 फिल्मफेअर पुरस्कार तिच्या नावावर आहेत. तमन्नाने वयाच्या 13व्या वर्षी अभिनयाच्या जगात प्रवेश केला. नाट्यप्रयोगात भाग घेत ती समोर आली आणि मुंबईच्या प्रतिष्ठित पृथ्वी थिएटर्समध्ये ती सक्रिय सदस्य बनली. तिने 2005 मध्ये चांद सा रोशन चेहरा या हिंदी चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केला. त्यानंतर तिने श्री आणि केडी या तमिळ चित्रपटांमध्ये तेलुगू चित्रपटसृष्टीत पदार्पण केला. यापैकी कोणताही चित्रपट यशस्वी झाला नाही. 2007 मध्ये तिने हॅपी डेज आणि कल्लुरू आणि अनुक्रमे तेलुगू आणि तमिळ चित्रपटसृष्टीमध्ये काम केलं आणि त्यांना यशही मिळालं. ती हिम्मतवाला, हमशकल्स आणि एंटरटेनमेंट सारख्या बॉलिवूड हिंदी चित्रपटामध्येही दिसली होती. तमन्नाचे काही लोकप्रिय चित्रपट देखील आहेत. त्यात Happy Days, Arya 2, Siruthai, Baahubali the Beginning, Baahubali the Conclusion, Babli Bouncer आणि सैरा नरसिंह रेड्डी यांचा समावेश आहे. ती एक यशस्वी मॉडेल देखील आहे आणि पेप्सी, गार्नियर आणि लॅक्मे सारख्या अनेक ब्रँडच्या जाहिरातींमध्ये देखील ती दिसली आहे. मात्र आता तमन्ना चर्चेत आली आहे ती तिच्या ब्रेकअपच्या बातमीवरून. पिंक विलाच्या रिपोर्टनुसार तमन्ना भाटिया आणि विजय वर्मा यांच्या नात्याने नवं वळण घेतलं असून काही आठवड्यापूर्वीच दोघांनीही आपलं नातं संपवलं आणि कायमचे ते वेगळे झाल्याचं सांगण्यात आलंय. ब्रेकअप नंतरही दोघेही चांगले मित्र राहणार असल्याचं बोललं जात आहे. त्यांचं हे नातं का संपलं, तमन्ना भाटिया आणि विजय वर्मा यांनी हा निर्णय का घेतला, त्याचं अद्याप कुठलंही कारण समोर आलेलं नाही.
तमन्ना भाटिया आणि विजय वर्मा यांनी अद्याप त्यांच्या ब्रेकअपची कुठलीही अधिकृत घोषणा केली नसली तरी तमन्ना आणि विजय वर्माचा ब्रेकअप काही लोकांना धक्का बसवणारा आहे, तर काही चाहत्यांना हा ब्रेकअप सेलिब्रेट करण्यासारखा आहे. खरं तर तमन्ना विजय सोबत दिसली की काही लोक त्यांना ट्रोल करायला लागायचे. बहुतेकांना ही जोडी न आवडणारी होती. तमन्ना आणि विजय वेगळे व्हावेत अशी त्यांची इच्छा आहे. आता ही ब्रेकअपची बातमी पाहता तिच्या काही चाहत्यांची इच्छा पूर्ण झाल्याचं वाटतंय. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून जरूर सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.